बारावी नंतर पुढे काय करायचं ठरत नाहीये? करिअरच्या नव्या वाटा शोधताय? मग थांबा, तुमच्यासाठी आहे खास सुवर्ण संधी. राजगड कम्प्युटर इन्स्टिट्यूट घेऊन आले आहे खास कोर्स, DEd CT म्हणजे संगणक शिक्षक डिप्लोमा. होय, 12वी उत्तीर्ण आणि बेरोजगार विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी. एक वर्षाचा कोर्स, ज्यामध्ये शिकाल advance office, graphic designing, C आणि C++ programming language, advance Tally with GST, computer hardware आणि खास टीचिंग स्किल्स. इतकंच नाही तर पात्र विद्यार्थ्यांना मिळेल फी मध्ये 70% सबसिडी आणि नोकरीची 100% गॅरंटी. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू झाले आहे. जागा मर्यादित असल्याने आजच संपर्क साधा. संपर्क करा राजगड कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, ब्रह्मकुमारी जवळ, दीपाली ज्वेलर्सच्या वर, दुसरा मजला, गिरी hospital road, Beed. Mobile number 95048282 आणि 82. राजगड कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट, उत्तम शिक्षण, उज्ज्वल भविष्य.